नामदेव महाराज शास्त्री. शास्त्रीजी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आजच्या भागातली शंका सांगते. ही शंका आहे लक्ष्मी फंड, फुगेवाडी, दापोडी, पुणे यांची. त्या असं म्हणतायत की परमार्थ करताना ध्यान लागत नाही, काय करावे?
<laughs> काय करताना ध्यान लागत नाही त्यांना लक्षातच नाही आलंय, कारण की आपण परमार्थ करतो हा अहंकार आहे. परमार्थामध्ये चांगलं कर्म करा हे सांगितलेलं आहे, हा फार महत्वाचा भाग आहे. तुम्ही कोण ठरवणार आहे की मी परमार्थ करतोय म्हणून? तुम्ही साधना करतो असं म्हणा ना, किंवा ध्यानाला बसतोय तरी मन लागत नाही असं म्हणा तुम्ही, पण अहंकार सोडून साधना करा हे त्याचं खरं उत्तर आहे.
वा वा. बर.
आणि मी अमुक एक चांगली वस्तू करतो हे आपण नाही ठरवायचं. आमच्यामध्ये खूप सुंदर वर्णन केलेलं आहे, आपल्या तोंडाने आपलं वर्णन करू नका. त्याने काय होतं की तुमचे गुण जे आहेत ते अधर्म होतात.
शास्त्रीजी, या बाबतीत कुठेतरी म्हणजे महाभारतात शिक्षेमध्ये भर व्हावी म्हणून करतो का, म्हणजे अशा पद्धतीचा कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय तो संदर्भ.
ठीक आहे, तो भाग आपण थोडस दूर ठेवू.
बर.
प्रसंगानुसार अर्जुनाच्या चरित्रातील तेव्हा आपण तो निश्चितच पाहू. आजच्या मितीला महत्वाचं आहे की आपण काय करतोय याच्यापेक्षा किती चांगलं कर्म करतोय याच्याकडे लक्ष द्या.
बर.
आता मन लागत नाही याचा आपण अनेक वेळा उत्तर दिलेले आहे. तर लागत नाही म्हणूनच त्याला मन म्हणतात, कारण की त्याचा स्वभाव चंचल आहे. म्हणजे आपलं काय होतंय, अग्नीमध्ये हात टाकायचा आणि थंड लागतोय याची अपेक्षा करायची. जे चंचल मन आहे ती अर्जुनाची समस्या आहे. ध्यान लागत नाही ही योग्याची समस्या आहे. मग ती समस्या आपली आहे, पण आपण परमार्थ करतोय असं वाटून घेऊ नये. म्हणजे मला असं म्हणायचं की कर्म करा, हळूहळू मनाला ट्रेनिंग द्या, निश्चित लागल्याशिवाय राहणार नाही असं मला म्हणायचं.
तर परमार्थ करताना ध्यान लागत नाही हा ही शंका होती.
हा, आपण परमार्थ करतो हे विसरून जा, निष्काम कर्म करा.
<laughs> हो. वा. शास्त्रीजी, एक मनात आलं की आपण परमार्थ करतोय असं जरी आपण करत असू तरी त्याला परमार्थ का म्हणायचं नाही?
साधना म्हणतात त्याला.
बर.
परम अर्थासाठी केलेली साधना आहे. डायरेक्ट परमार्थ करतोय असं नाही म्हणता येत, त्यामध्ये अपेक्षा असतात. म्हणजे आपण नेहमी वाक्य बोलतो की कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु, याला बाद येतो.
मा फलेषु कदाच. अच्छा.
म्हणून परम अर्थासाठी, परब्रह्मासाठी माझी साधना चालू आहे. आणि ज्यावेळेस मुलगा पहिलीला दुसरीला जातो अर्थातच त्याला समजत नाही. तसं आपण साधना करत असताना मन लागत नाही ही साधकाची समस्या आहे, संताची नाही किंवा विद्वानाची नाही किंवा ध्यानस्थ असणाऱ्या योग्याची नाही. म्हणजे आपण तिन्ही नाही हे लक्षात आल्यानंतर पारमार्थिक नाही हे पण लक्षात ठेवा. म्हणजे आपण साधक आहोत आणि मन एकाग्रतेच्या दिशेने वाटचाल करतोय, म्हणून आपण पायिक आहोत, पांथिक आहोत.
आणि दुसरा महत्वाचा सल्ला असा आहे, ज्याचं मन स्थिर आहे त्याच्याकडून सल्ला घ्या, त्याला आपण श्री गुरु म्हणतो. आपण ठरवू नका. समजा आपल्याला रोग झाला तर आपण कॉमन सेन्स डॉक्टरकडे जातो.
अगदीच, हो.
आमच्याकडे तीच प्रथा आहे, मन लागत नाही, ज्याचं स्थिर आहे त्याच्याकडे जा, तो तुम्हाला टेक्निक देतो. टेक्निक हा विषय एवढा मोठा आहे. माझा एक मित्र होता, तो गात होता 12-13 वर्ष, पेटी वाजवत असताना तो शेवटपर्यंत त्याला गाणं आलं नाही. आणि मी जेव्हा त्याच्याकडे गेलो, त्यांनी मला गाऊन दाखवलं, त्या पेटीतला एक स्वर बेसूर होता. काही पेटी बांधणारा काही गायक नसतो ना, म्हणजे एक स्वर चुकीचा लागला होता त्याच्यामध्ये फिटिंग करताना.
बरोबर आहे, हो.
तर मी गेल्या गेल्या त्याला म्हणणार, तो पेटी बेसूर आहे जरा. मला म्हणा, कुठला प्रकार आहे हा, पेटी कुठे बेसूर असते का? म्हणून ह्या आसुराला शेवटपर्यंत सूर लागला नाही. आणि तो गुरुकडे गेला असता एक सेकंड चुकीची पेटी.
बरोबर, हो.
तसं मन का लागत नाही, तुम्ही स्वतः इलाज करू नका. ज्याचं लागतंय टेक्निक घ्या, सुखी व्हा.
म्हणजे गुरूंचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आहे,
शंका नाही.
त्यामुळे शांत मन ठेवून ज्या वेळेला तुम्ही साधना कराल ती तुम्हाला योग्य दिशेने नेईल असं शास्त्रीजींनी सांगितलेलं आहे. परमार्थ करताना ध्यान लागत नाही, काय करावे याबद्दलच्या शंकेचं लक्ष्मी फंड आपलं शास्त्रीजींनी फार छान पद्धतीनं समाधान केलेलं आहे. शास्त्रीजी, खूप खूप आभारी आहोत तुमच्या.